जय शिवराय मित्रांनो. तर बघू शकता आमचे स्टुडंट. नाव सांगा तुमचं.
साक्षी नाईक नवले.
किती दिवस झाले ट्रेनिंग?
18 दिवस.
काय एक्सपिरियन्स आहे? थोडं एक्सपिरियन्स काय वाटतं तुम्हाला या दिवसात?
आधी मला काहीच कॉन्फिडन्स नव्हता, बट आता असं वाटतं की 17 दिवसांमध्येच मी खूप चांगली गाडी चालवते आणि म्हणजे परफेक्ट जजमेंट पण येत आहे मला.
बरं, तर बघा, आता आपल्याला या पोलला आपल्याला टर्न करायचं आहे. आपल्या गाडीचा गिअर कोणता आहे सध्या? सेकंड. आता इंडिकेटर टाकून स्पीडचा पाय ब्रेकवर घ्यायचा आहे तुम्हाला. घ्या. ठीक आहे. आता पूर्ण क्लच दाबा, ब्रेकवर पाय. तुम्हाला पहिला गिअर टाकायचा आहे. ठीक आहे. ब्रेक सोडून द्या, अर्धा क्लच सोडा, ब्रेकवर पाय असाच. राईट इंडिकेटर दिल्यानंतर तुम्हाला साईडचा आरसा बघायचा आहे. फुल राईटला फिरवा स्टेअरिंग, फुल फिरवा, फुल. ठीक आहे. राईटचा आरसा बघत राहा. पुढं बघा. आता अर्धा क्लच आणि ब्रेकवर हळूहळू टर्न करणार आपण सिग्नलला बघा. ठीक आहे. अशा प्रकारे वापस घ्यायचं नाही, वापस नाही घ्यायचं, त्या साईडला गाडी जायची आपल्याला. झाला टर्न कंप्लीट. स्टेअरिंग पूर्ण रिटर्न आणा. आता गाडी डायरेक्ट रोडला न्यायच्या आधी तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे? तिकडला आरसा बघायचा आहे, म्हणजे त्या साईडला येणाऱ्या गाड्याचा अंदाज घ्यायचा आहे. मग हळूहळू रोडला आणायची. हे सगळं कोण्या गिअरमध्ये केलं आपण? फर्स्टमध्ये, कारण की फर्स्टची स्पीड लिमिट फिक्स आहे, 10च्या पुढं गाडी पळत नाही. आता काय करणार? रोडला आले, स्पीड वाढवा, लगेच स्पीडचा पाय काढा, क्लच दाबा, सेकंड गिअर टाका. समजलं? म्हणजे तुम्हाला यू टर्न करायचा असेल ऑन the road तर ह्या काळज्या घ्या लागतात. पहिले इंडिकेटर देणे, गाडीचं स्पीड कमी करणे. इंडिकेटर आपण 50 मीटर आधी दिल्यामुळं काय होतं, तुम्हाला राईटने ओव्हरटेक करणारा व्यक्ती थांबतो, त्याला कळतं की यांना राईटला जायचं आहे. मग आपला स्पीड डाऊन झाला, जे त्या पॉईंटला पोचलो की मग फर्स्ट गिअर टाकायचा, अर्धा क्लच ब्रेकचा वापर करून आपण टर्न कंप्लीट करून घ्यायचा. आलं लक्षात? अशा प्रकारे आपण टर्न करायचं कुठल्याही पॉईंटला.